मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात
गुंठेवारी भागातील समस्यांबाबत आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांचे मनपा आयुक्त सौ मनीषा खत्री यांना निवेदन. नाशिक महापालिका प्रभाग क्रमांक 10 मधील गुंठेवारी या परिसरातील नागरिकांना मूलभूत सुविधा आणि समस्या सोडविण्यात याव्यात यासाठी आमदार सौ सीमाताई हिरे यांच्या वतीने नाशिक मनपा आयुक्त मनीषा खत्री यांना निवेदन देण्यात आले. गुंठेवारी परिसरामध्ये रस्त्यांची दुरवस्था झालेली आहे, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे, तसेच ड्रेनेज लाईनचाही मोठ्या प्रमाणात प्रश्न आहे. मनपाने नागरिकांना या मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्यात याव्यात या आशयाचे निवेदन आयुक्त मनीषा खत्री यांना देण्यात आले. गुंठेवारी भागामध्ये नववसाहत निर्माण झाली आहे, मात्र मनपाच्या वतीने या नागरिकांना कोणतीही सुविधा उपलब्ध करून देण्यात येत नाही. मनपाने नागरिकांना मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्यात याव्यात यासाठी भारतीय जनता पार्टी सातपूर मंडळाचे उपाध्यक्ष श्री हेमंत नागरे यांच्या वतीने विभागीय अधिकारी, पाणी पुरवठा अधिकारी, बांधकाम अधिकारी यांना निवेदन देण्यात आली होती. मात्र याकडे मनपा सातपूर विभागीय कार्यालयाच्या वतीने कानाडोळा करण्यात आला होता. याच ठिकाणी हेमंत नागरे यांच्या पुढाकाराने बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. मनपा या कामांकडे दुर्लक्ष करीत असल्यामुळे आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली मनपा आयुक्त मनीषा खत्री यांना आज निवेदन देण्यात आले. या भागातील नागरिकांना लवकरात लवकर मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्यात याव्यात अशी मागणी आमदार सौ सीमाताई हिरे व भाजप पदाधिकाऱ्यांनी यावेळी केली. या निवेदन प्रसंगी सातपूर मंडळाचे अध्यक्ष नारायण जाधव, मंडळाचे उपाध्यक्ष हेमंत नागरे, महिला मोर्चाच्या अध्यक्षा जान्हवी तांबे यांच्यासह भाजपाचे गौरव बोडके, निलेश जोशी, सागर निगळ, श्रावण शिंदे उपस्थित होते. प्रभाग क्रमांक 10 मधील Sai city colony, Shivsrushti colony, Shiv colony, Shrikrishna Nagar, Ganesh colony तसेच गुंठेवारी परिसरातील मूलभूत सुविधा उपलब्ध व्हाव्यात अशी अपेक्षा भाजप पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केली.
प्रभाग क्रमांक 10मधील साई कॉलनी शिवसृष्टी नगर येथील पिंपळगाव बहुल्याजवळ गुंठेवारी आहे, तेथील अनेक समस्या होत्या. त्या सगळ्या समस्यांबद्दल निवेदन देण्याकरता आज आम्ही सर्वजण आयुक्तांपर्यंत आलेलो होतो. तिथे रस्ते व्यवस्थित नसतील, त्याचबरोबर पाणी पुरवठा व्यवस्थित नाही, ड्रेनेज लाईन नाही, स्ट्रीट लाईट नाही, अशा खूप मोठ्या प्रमाणात तिथल्या नागरिकांच्या समस्या आहेत. दिवसेंदिवस वसाहती वाढते आहे. आज तिथेसुद्धा मोठ्या प्रमाणात नागरी वस्ती वाढलेली, परंतु मूलभूत सुविधा नसल्यामुळे नागरिकांचे खूप हाल होत आहेत. आणि त्यामुळे आम्ही सर्व पदाधिकारी, सर्व सातपूरमधले कार्यकर्ते, सर्वजण आज आयुक्त मनीषा खत्री मॅडम यांची भेट घेऊन त्यांच्यापर्यंत या सगळ्या समस्या पोचवलेल्या आहेत. आणि मॅडमने अतिशय सकारात्मक उत्तर दिलं की येत्या या बजेटमध्ये त्याकरता तरतूद करून तिथल्या सगळ्या समस्यांवर मार्ग काढणार आहे. मग रस्ते, लाईट, पाणी आणि त्याचबरोबर ड्रेनेज या चारहीसाठी अमृतमधून काही निधी देता आला तर तो आणि पूर्णपणे तिथल्या समस्यांवर मार्ग निघालेला आहे. अतिशय चांगली अशी आज बैठक आयुक्तांबरोबर झालेली आहे. आम्हाला खात्री आहे की पुढील काळात त्याच्यासाठी निधी मिळून तिथल्या समस्या या मार्गी लागतील.
30 एप्रिल 2025 रोजी नाशिक पश्चिमच्या कार्यसम्राट आमदार माननीय सीमाताई हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही प्रभाग क्रमांक 10 गुंठेवारी परिसरामध्ये त्यांची एक सभा घेतली होती. तेथील स्थानिक नागरिकांच्या ज्या समस्या होत्या त्याबाबत तेथील रस्ते असतील, ड्रेनेज असेल, लाईटच्या सुविधा असतील, आरोग्याबाबत काही सुविधा असतील, या सगळ्यांची सभा घेऊन आपण तिथे सातपूर नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना बोलवून त्या समस्या मांडल्या होत्या. त्यानंतर सप्टेंबर महिन्यामध्ये सातपूर विभागीय आयुक्त यांना जाऊन आपण निवेदन दिलेलं होतं, तरीसुद्धा तेथील कुठलेही कामं आजपर्यंत झालेले नाही. त्यामुळे आज माननीय आमदार सीमाताई हिरे यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही नाशिक आयुक्तांना भेट घेऊन ह्या समस्यांची आज सविस्तर माहिती देऊन तिथे एक निवेदन दिलेलं आहे आणि आयुक्तांनी आम्हाला खात्री दिली की तुमचं काम आम्ही लवकरात लवकर त्या समस्या निवेदन करून आणि काम चालू करून देऊ.
आपण यापूर्वी या कामांबाबत कुठे पाठपुरावा केला होता?
या अगोदर आपण सातपूर नगरपालिकेत विभागीय आयुक्त असतील आणि त्या संदर्भात जे जे अधिकारी असतील त्यांना कमीत कमी आपण 5 ते 10 वेळा जाऊन तिथे अर्जही दिलेले आहेत, पाठपुरावा केलेला आहे, फोन पण केलेला आहे. सातपूरमधनं काम न झाल्यामुळे आज आम्हाला आमदार ताईंबरोबर नाशिक आयुक्तांकडे यावं लागलं आणि आज आम्ही त्याबाबत इथे पाठपुरावा केला आहे आणि आयुक्तांनी आम्हाला शब्द दिला आहे की तिथे काम तुमचं आम्ही करून देऊ.
नाशिक पश्चिमच्या लोकप्रिय आमदार आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांच्या माध्यमातून सातपूर मंडलामध्ये जो गुंठेवारीचा एरिया आहे त्या एरियामध्ये गेल्या पावसाळ्यात त्या ठिकाणचे जे रस्ते होते, त्या ठिकाणचं जे ड्रेनेज होतं आणि त्या ठिकाणचे जे स्ट्रीट लाईट होते याच्या संदर्भातील तिथल्या नागरिकांनी स्वतःहून ताईंना बोलवलं होतं आणि त्या ठिकाणी ताईंनी स्वतः त्या भागाची पाहणी करून तिथल्या नगरपालिकेतील सर्व विभागीय अधिकारी अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी.
महापालिकेच्या अधिकाऱ्यांना कळवल्या होत्या, परंतु गेल्या 3-4 महिन्यात अजूनही त्या ठिकाणी रस्ता असेल, पाणी असेल आणि स्ट्रीट लाईट असेल याची व्यवस्था झाली नाही. म्हणून आज आदरणीय आमदार सीमाताई हिरे यांच्या नेतृत्वात भारतीय जनता पार्टीच्या सातपूर मंडळातील सर्व पदाधिकारी आम्ही सर्वांनी आयुक्तांची भेट घेतली आणि तिथल्या नागरिकांना लवकरात लवकर नागरी सुविधा मिळावा यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्री.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.